सांगलीच्या कवठेमहांकाळ तालुक्यातील नागज भिवघाट रस्त्यावरील एका वळणाच्या खालील बाजूस दहा फेब्रुवारी रोजी एका अज्ञात तरुणाचा अर्धवट जळलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह आढळून आला होता. मृतदेहाशेजारी तेलाचा रिकामा कॅन आढळून आला होता. वरिष्ठांच्या सूचनेनुसार सुनील साळुंके, उपविभागीय पोलीस अधिकारी जत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे अन्वेषण विभागाने योग्य तपास करून चार आरोपींना ताब्यात घेतलं. शेजारील कर्नाटक राज्याच्या सीमेवर बेपत्ता असणाऱ्या व्यक्तीची चौकशी केली असता विजयपूर कर्नाटक येथील गोलघुमट पोलिसात नऊ फेब्रुवारी रोजी एक व्यक्ती बेपत्ता असल्याची फिर्याद नोंद होती. त्यानुसार फिर्यादी अमिना शरीफ गनवार राहणार विजयपूर यांना मयताच्या वस्तू व फोटो दाखवले असता त्यांनी त्यांचा पती शरीफ याचा असल्याचं ओळखलं. त्यानुसार तपास केला असता रफिक महमदापूर याने साथीदाराच्या मदतीने मयताच्या पत्नीबरोबर असलेले प्रेमसंबंध व पैशाच्या कारणातून खून केल्याचं उघड झालं. रफिक याने सांगितलं आहे की शरीफ हसनसाब गणवार यास साथीदारांच्या मदतीने विजयपूर कर्नाटक येथे मारहाण करून छातीवर चाकूने वार करून खून केला व प्रेत महाराष्ट्रातील नागज कराड रस्त्यावरील घाटामध्ये आणून डिझेल ओतून पेटवून दिल्याची माहिती दिली. त्यानुसार रफिक महमदपुरा वयवर्ष बत्तीस, यासीन अनवर बल्लारी वयवर्ष तीस, मोहसिन अनवर बल्लारी वयवर्ष अठ्ठावीस व अल्लाउद्दीन मेहबूबसाब बावर्ची वयवर्ष सत्तावीस सर्व राहणार ख्वाजा मस्जिद जेल दर्गा परिसर विजयपूर या संशयितांना ताब्यात घेण्यात आले. या घटनेचा कोणताही तपासाचा धागा नसतानाही स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग व कवठे महांकाळ पोलिसांनी योग्य दिशेने तपास करून संशयितांच्या मुसक्या आवळल्या आहेत. याबद्दल जनतेतून समाधान व्यक्त करण्यात येत आहे.